सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करा, विटा पत्रकार हल्ला प्रकरणी कारवाई करा, संग्राम थोरबोले. विटा शहरातील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्या न्यूज चॅनलच्या कार्यालयात घुसून त्यांच्यावर दोन हल्लेखोरांनी कोयत्यासारखे धारदार हत्यार आणि स्टीलच्या रॉडने प्राणघातक हल्ला केला होता. या हल्ल्यात पिसाळ हे गंभीर जखमी झाले होते. ही घटना मंगळवारी रात्री पावणे आठ वाजण्याच्या सुमारास घडली होती. यावेळी पिसाळ यांच्या कार्यालयातील एका महिला कर्मचारी यांनी पिसाळ यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांनाही हल्लेखोरांनी मारहाण केली. त्या घटनेच्या अनुषंगाने पलूस येथे सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांच्या वतीने या घटनेचा निषेध करण्यात आला. तसेच संबंधित हल्लेखोरांच्यावर कडक कारवाई करावी व या घटनेपाठीमागचा जो कोणी आका आहे त्याचा देखील पोलिसांनी तात्काळ शोध घेऊन त्यांच्यावरही कडक कारवाई करावी. तसेच सरकारने पत्रकार संरक्षण कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करावी अशा मागणीचं निवेदन पलूसचे तहसीलदार व पलूस पोलीस ठाण्याचे अधिकारी यांना सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. या मागणीवर तात्काळ कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा थोरबोले यांच्या वतीनं देण्यात आला आहे.
पलूस तहसीलदार यांना पत्रकारांच्यावर हल्ला झाला. जिओ मराठीचे पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर भ्याड हल्ला करण्यात आला. त्या हल्ल्यासंदर्भात आज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात ज्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन पत्रकारांचा हल्ला करण्यात आला, रॉड आणि कोयत्याने हल्ला केला. माझी या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, कलेक्टर असतील आणि एस पी साहेब असेल यांना विनंती आहे, ज्या ज्या लोकांनी हल्ला केला पत्रकारांच्यावर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करण्यात यावी आणि मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी आणि जे पत्रकारांच्या व संरक्षण कायदा आहे ते त्याची अंमलबजावणी तात्काळ संरक्षण करण्यासाठी करण्यात यावी, एवढीच विनंती करतो.